Indapur तालुक्यातील शेळगावात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तलवार दाखवून दहशत निर्माण करणाऱ्याला बारामती गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. सचिन गंधारे असे या आरोपीचं नाव असून तो तलवारी आणि गुप्ती आणून त्यांची विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हे दृश्य पहा, तलवारी आणि गुप्ती पहा. पोलिसांनी गंधारेकडून तब्बल आठ तलवारी आणि तीन गुप्त्या जप्त केल्या आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित आरोपीचा अराजक माजवण्याचा उद्देश होता का याचा तपास आता पोलिसांनी सुरू केला आहे. इंदापूर तालुक्यातील शेळगावात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तलवार दाखवून दहशत निर्माण करणाऱ्याला बारामती गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलंय. सचिन गंधारे असे या आरोपीचं नाव असून तो तलवारी आणि गुप्ती आणून त्यांची विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हे दृश्य पहा, तलवारी आणि गुप्ती पहा. पोलिसांनी गंधारेकडून तब्बल आठ तलवारी आणि तीन गुप्त्या जप्त केल्या आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात ही कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित आरोपीचा अराजक माजवण्याचा उद्देश होता का याचा तपास आता पोलिसांनी सुरू केला आहे.